नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय देशांतर्गत बाजारात आता येत्या 30 दिवसात सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? हा सवाल तुमच्याही मनात उत्पन्न झाला आहे, कारण तुम्ही सुद्धा 5000च्या बाजाराची वाट पाहत आहात. तुम्हाला सुद्धा वाटते की बाजारभाव 5000 पार व्हावा आणि मग अशा परिस्थितीमध्ये काय येत्या 30 दिवसांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात बदल होणार का? येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. त्यासाठी सध्याची परिस्थिती बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, 30 दिवसांचा आढावा घेत असताना 15-15 दिवसांचे दोन भाग करावे लागतील. या दोन भागांपैकी पहिला भाग 25 डिसेंबर पासून सुरू होईल, पण 25 डिसेंबरला ख्रिसमस आहे, त्यानंतर जागतिक सोयाबीन बाजार या ठिकाणी बंद असतात. त्यामुळे पहिल्या 15 दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात काहीच बदल होणार नाही. पण त्यानंतर 8 तारीख जेव्हा उजाडेल तर 8 जानेवारी नंतर मात्र सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होणार, कारण खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार, नवीन फंड अलॉट होणार, मागणी पुरवठ्यात गॅप तयार होणार. आणि यामुळे मित्रांनो येत्या 30 दिवसापैकी पहिले 15 दिवस सोडले तर नंतरच्या 15 दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात 200 ते 300 ची तेजी येण्याची शक्यता आहे. आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला 4800 पार आणि त्यानंतर 5000 पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून विक्रीचा विचार ज्या काळी ज्यावेळी तुमच्या मनात येईल तर सोयाबीनचा बाजारभाव 5000च्या आसपास आला की अजिबात थांबू नका. तिथं आपल्या गरजेनुसार कमीत कमी 25 ते 50% सोयाबीनची विक्री करा आणि बाकी शिल्लक राहिलेलं सोयाबीन हे येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे प्रत्येक तेजीमध्ये होईल आपला या ठिकाणी 100% फायदा.
मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.